सख्या रे भाग बावीस. आज स्वयंपाक कोण बनवणार? यांना येत असेल का स्वयंपाक बनवायला? बघूयात या वाघोबाची गंमत. जान्हवी वेदला वाघोबाची उपमा देत आहे. ती स्वतःलाच, तू चहा बिस्किट खा जानू आणि मस्तपैकी ताणून दे. टेन्शन not लेने का. ती जाऊन झोपते. इकडे जान्हवीकडे पाहणारा वेद, अरे यार ही परत झोपली. असं सारखं सारखं झोपली तर हिला बरं कसं वाटणार? फ्रेश व्हायला हवं हिला. वेद जान्हवीजवळ जाऊन तिच्या दंडाला पकडून परत तिला उठवून बसवतो. जान्हवी वैतागून, झोपू द्या ना, झोप येत आहे मला. वेद बोलतो, नो नेव्हर. नाही तुझे मी काहीच ऐकणार नाही. वाजले किती ते बघ आणि जाऊन पहिले फ्रेश हो. वेद बोलतो, गेटअप, उठ पटकन. असं झोपून राहिल्यावर बरं नाही वाटणार. ती उठत नाही पाहून तो तिला डायरेक्ट उचलून बाथरूमपर्यंत घेऊन जाऊ लागतो. तसं जान्हवी, मी जाईन, सोडा मला खाली. मी जाईन, एवढा काही मोठा आजार झाला नाही मला. मला साधी कणकण आहे, मी चालू शकते. प्लीज सोडा मला. वेद जान्हवीचं काही न ऐकता तिला तसंच उचलून बाथरूमच्या दरवाजापर्यंत नेऊन सोडतो. जान्हवी बोलते, कपडे नाही घेतले, अशीच आंघोळीला जाऊ का? बोलत ती पुन्हा कपडे घेण्यासाठी येते. कपडे घेऊन फ्रेश होण्यासाठी जाते. ती फ्रेश होऊन आल्यावर पाहते तर वेद तिथे नसतो. तो दिसत नाही म्हणून तिची नजर त्याला शोधू लागते. हे वेद पण ना, कुठे गेले? खाली गेले असतील बहुतेक. काय आहे सारखं सारखं खाली? तो नजरेआड होतो म्हणून तिचं मन थोडं नाराज होतं. तेवढ्यात वेद बेडरूममध्ये परत येतो. अच्छा, हे तर आले की. मी जरा अहो दिसले नाहीत तर उगीचच नाराज झाली होती. वेद आल्यावर जान्हवीला विचारतो, how are you? Janhvi मनातच, मजा आहे बाबा एका मुलीची, तिचे अहो किती किती काळजी करतात. वेद पुन्हा, तुला बरं वाटतंय का आता? जान्हवी, हो हो बरं वाटतंय मला बोलते. जान्हवीला वेद बोलतो, तुझ्यासाठी मी खिचडी बनवून ठेवली आहे. मी ऑफिसला चाललोय आता. तसंही तुला बरं वाटलं आहे. मला खूप कामं आहेत ऑफिसमध्ये. वेद जाणार हे ऐकून जान्हवीचा आनंद लगेच मावळतो. क क काय? मी इथे या जंगलात एकटीच राहू? मी नाही एकटी राहणार, मला भीती वाटते एकटीला राहायला. आणि ते पण ह्या एवढ्या मोठ्या फार्म हाऊसवर. वेद जरा मोठ्या आवाजात, व्हॉट? भीती वाटते तुला? जंगलात नाही राहायचं आहे तुला, घरात राहायचे आहे.
आतमध्ये कोण येणार आहे? तशी जान्हवी हळूच बोलते, खरंच मला भीती वाटते एकटीला राहायला. प्लीज माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, मला माझ्या आई बाबांकडे सोडता का? मला त्यांची खूपच आठवण येत आहे. कसे असतील ते, माझी किती काळजी करत असतील. किती दिवस झाले मी इथे आहे. आता मला माझ्या आई बाबांची, वरुणची खूप म्हणजे खूपच आठवण येत आहे. जान्हवीच्या ह्या अशा बोलण्याने शांत असणारा वेद रागाने लालबुंद होतो. त्याच्या शरीरातील धमन्यांमधील तारुण्याचे रक्त उसळून येते. तो त्याच्या हाताचा अंगठा आणि चार बोटांमध्ये जान्हवीचं तोंड जोरात आवळून धरतो. काही तासांपूर्वी ती आजारी होती, तो तिची किती काळजी करत होता याचेही भान राहत नाही त्याला. एवढा राग येतो त्याला जान्हवीने तिच्या घरच्यांचा विषय काढला म्हणून. विशेषतः तिच्या बाबांचा जास्तच. वेद बोलतो, लईच चुरूचुरू बोलायला लागलीस काय तू? तुझ्याशी थोडं चांगलं बोललो आणि वागलो काय मी की लगेच तुझं पुराण चालू करतेस काय तू? तू विसरलीस का तुला किडनॅप करून आणले आहे ते? अच्छा, तुझ्याशी लग्न केले म्हणून तुला असे वाटत आहे का की मी तुझे ऐकावे? ते लग्न मी फक्त तुला आणि तुझ्या बापाला त्रास देण्यासाठी केले आहे. तुझा चांगला नवरा बनून तुझ्या फर्माईश पूर्ण करण्यासाठी नाही केलं आहे. माझ्याकडून तू कोणतीच अपेक्षा ठेवू नकोस. हा वेद फक्त त्याचे स्वतःचेच ऐकतो. स स सर सोडा कसंतरी तोंड वाकडं करत बोलते ती. तिचं तोंड पकडलेलं असतं म्हणून तिला सरळ बोलता येत नव्हतं. वेद बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला माझ्या सोबतच राहावं लागणार आहे. अगदी कोणत्याही परिस्थितीत. तुला मी कधीच तुझ्या घरी सोडणार नाही, समजलं? तुझ्या घरच्यांचं नावही माझ्यासमोर घ्यायचं नाही. तुझ्या बापाचं तर मुळीच नाही, समजले? दुसऱ्या हाताच्या बोटाने तिच्या डोक्यावर टच करून या इथे फिट करून ठेवायचं कायमचं. त्यानंतर तो तिचं तोंड सोडतो. तसाच तडक रागात ऑफिसला निघून जातो. बाहेर खूप पाऊस पडत असतो. पण वेदला ऑफिसमध्ये अर्जंट मीटिंग असते. ती अटेंड करणं वेदसाठी खूप इम्पॉर्टंट असतं. नाहीतर त्याचं लाखोचं नुकसान झालं असतं. आज तो ऑफिसला जाणार नव्हता. त्याने ही मीटिंग पोस्टपोन करायला सांगितली होती. पण समोरून क्लायंट ऐकत नव्हते. त्यांना आजच वेदसोबत मीटिंग करायची होती. बिझनेसचं नुकसान होईल अशी कोणतीच रिस्क रिस्क वेद घेणार नव्हता. जान्हवीही ठीक होती. त्यात त्याची पीए नीताचा मेसेज आला मग वेदला ऑफिसला जायला लागलं. पण आज पाऊस खूप पडत होता. तो काही वेळानंतर कमी होईल म्हणून वेदने पावसाचा एवढा विचार केला नव्हता. घरी जान्हवी रडत बसते. तिला वेदचं वागणं आवडत नाही.
किती राग आला यांना. मला यांना अजिबात दुखवायचं नव्हतं. पण माझ्यामुळे ते नाराज झाले. मला माझ्या आई-बाबांकडे नाही जाऊ द्यायचं तर सरळ नाही बोलायचं ना. इतकं चिडायची काही गरज नव्हती. बाबाही किती चुकीचे वागलेत. पण एक मुलगी म्हणून मला त्यांची खरंच खूप आठवण येत आहे. मी खूप प्रेम करते माझ्या बाबांवर. पण ते यांना कसं कळणार? हे तर त्यांचं साधं नाव ऐकलं तरी किती संतापतात. मला वेदना त्रास द्यायचा नाही आणि मी माझ्या बाबांवर प्रेम करणं, त्यांची आठवण काढणंही सोडणार नाही. पण बाबांना जेव्हा कळेल की माझं आणि वेदचं लग्न झालं आहे तेव्हा बाबा कसे रिॲक्ट होतील? ते वेदना जावई म्हणून स्वीकारतील का? नाही स्वीकारले त्यांनी वेदला जावई तर काय? आणि वेदचं काय? वेदने तरी कुठे मला बायको म्हणून स्वीकारले आहे? ते तर म्हणतात त्यांनी मला त्रास व्हावा म्हणून माझ्याशी लग्न केले आहे. पण मी प्रेम करत आहे वेद तुमच्यावर, खूप प्रेम करत आहे मी तुमच्यावर. प्रेम दिवाणी झाली आहे मी तुमची. तुमच्याशिवाय मी दुसऱ्या कोणाचा विचार नाही करू शकत. मी तुमच्यावर इतकं प्रेम करत आहे की माझ्या प्रेमाला सीमा नाही. तुम्हाला कधी कळेल माझे प्रेम वेद? गणपती बाप्पा, आता पुढचा मार्ग तूच दाखव. वेद तर गेले ऑफिसला आणि ती रडतच असते. तेवढ्यात बाहेरून खूप मोठा विजेच्या कडकडण्याचा, ढगांच्या गडगडण्याचा आवाज आला. जान्हवी दचकली. ती तशीच गॅलरीत धावत गेली. फार्महाऊसवर आल्यापासून आज पहिल्यांदाच तिने इतका मोठा आवाज ऐकला होता. तिने बाहेर पाहिले. प्रचंड मोठ्या प्रमाणात वारा सुटला होता आणि त्याच्यासोबत मुसळधार पाऊस कोसळत होता. जान्हवी, बापरे, किती पाऊस पडत आहे. कसला अंधार झाला आहे बाहेर. तिच्या मनात धडकी भरली. ती घाबरतच विचार करत होती, गणपती बाप्पा, मला खूप भीती वाटत आहे हा इतका काळोख पाहून. आज काय विचित्र विपरीत तर घडणार नाही ना? हे वेद पण ना, काय गरज होती इतक्या पावसातून ऑफिसला जाण्याची? लॅपटॉपवरून ऑनलाईन काम केले असते यांनी तर काय झाले असते? ती जीव मुठीत धरून बसली होती. खूप घाबरली होती. वेद परत कधी येतील तोच विचार करत होती. वेदची वाट पाहण्याशिवाय तिच्याकडे पर्याय नव्हता.
कार ड्राईव्ह करत असताना वेदच्या नजरेसमोर सतत त्याच्या जानचा चेहरा येत होता. पण तो रागाने पेटून उठला होता. जसजसा राग अनावर होत होता तसतसा कारचा स्पीड वाढवत होता तो. आता रोडच्या एका बाजूला गाडी थांबवतो. स्टेअरिंगवर हात मारत डॅमिट बोलत स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत होता तो. ही जान पण ना, इतकी काय भीती वाटते तिला घरात? घरात कोण येणार आहे एवढे घाबरायला? म्हणे मला आई-बाबांकडे सोडा. मी जानला माझ्यापासून दूर जाऊ देण्याचा विचारही नाही करू शकत. ती मला माझ्या आसपास हवी आहे. तिचं ते सुंदर लावण्य मला खूप आवडतं. तिला रोज पाहण्याची सवय झाली आहे मला. मी जानला माझ्याजवळ ठेवणार कायमचं. माझ्यापासून मी तिला दूर जाऊच देणार नाही. का जाऊ देणार नाही वेद तू तिला तुझ्यापासून दूर? फक्त तिला तुला रोज पाहावंसं वाटतं म्हणून? वेदचं मन बोलतं. की तू प्रेम करू लागला आहे तिच्यावर म्हणून? वेद बोलतो, नाही नाही, मी प्रेम नाही करत तिच्यावर, अजिबात नाही. ती छान दिसते म्हणून मला फक्त तिचं आकर्षण वाटतं. बस इतकंच, बाकी काही नाही. वेद त्याच्या मनाशी बोलतो त्यावर, असं तर तुला या अगोदरही वाटत होतं, पण तेव्हा तू तिच्याबद्दल इतका पजेसिव्ह नव्हतास. आता तू इतका पजेसिव्ह आहेस की बोलत आहेस की मी तुला कोणत्याच परिस्थितीत माझ्यापासून कुठेच दूर जाऊ देणार नाही. आणि तू इतक्या घाईत तिच्यासोबत लग्न का केलेस? लग्न केलेच आहेस तर आता तुला तिला बायको म्हणून स्वीकारावे लागेलच. वेद बोलतो, नाही नाही, मी तिला माझ्या आयुष्यात बायकोचे स्थान कधीच नाही देऊ शकत. मी फक्त आणि फक्त तिला त्रास व्हावा आणि तिचा त्रास पाहून तिच्या बापाला त्रास होईल, त्यामुळे माझं दुःख थोडं कमी होईल यासाठी केलं तिच्यासोबत लग्न. पण तू तर तिला त्रास देतच नाहीस, उलट तिला त्रास झाला की तुला त्रास होत आहे. तिचा बाप तर दूरच राहिला, तिला त्रास झाल्यावर तुझीच अवस्था बेकार होत आहे इथे. तू काहीही बोल, कितीही सारवासारव कर, पण हेच खरं आहे की तू तिच्या प्रेमात पडला आहेस. तो आता परत स्टेअरिंगवर रागाने जोरात हात आपटत डॅमिट बोलतो, हे कधीच शक्य नाही. हा वेद सरदेशमुख त्याच्याच फॅमिलीला संपवणाऱ्या त्या माधवरावाच्या पोरीच्या प्रेमात पडेल शक्यच नाही. तो स्वतःच्या मनावर ताबा मिळवत मनातील विचार झटकत कार स्टार्ट करतो आणि तसाच एकशे वीसच्या स्पीडने ऑफिसला पोहोचतो.
बाजीने सागररावाला बांधून ठेवून तो काकांना गावी सोडण्यासाठी गेला होता. सागररावावर लक्ष ठेवण्यासाठी दोन भाड्याचे बॉडीगार्ड ठेवले होते. बाजी नाही इथे म्हटल्यावर त्यांनी नशा केली होती. त्याचाच फायदा घेत सागररावाने हातापायाला बांधलेली रस्सी मोठ्या चातुर्याने सोडली. तो स्वतः गुंड प्रवृत्तीचा असल्यामुळे त्याला ते जास्त अवघड गेलं नाही. त्यात बाजी नव्हता तर सोने पे सुहागा झाले त्याला. तो त्या ठिकाणावरून पळून गेला आणि ते दोन बॉडीगार्ड नशेत स्लिप झाले होते. वेद रागातच ऑफिसला जातो. तिथे ऑफिस कामात बिझी होऊन जातो तो. क्लायंटसोबत मीटिंग झाल्यानंतर वेद आणि त्याची पीए नीता दोघे मिळून नेक्स्ट मीटिंगसाठी प्रेझेंटेशन बनवत असतात. नीता तिची ऑफिस वेळ संपल्यानंतर वेदची परमिशन घेऊन निघून जाते. बाकी स्टाफ त्यांच्या वेळेत निघून जातो. प्रेझेंटेशन बनवत असताना वेळ किती झाला याचे वेदला भान राहत नाही आणि बाहेर किती पाऊस पडत आहे याचाही अंदाज ऑफिसमध्ये असल्यामुळे त्याला नव्हता. खूप वेळ झाला तरी वेद ऑफिसमध्येच काम करत असतो. मनगटातील घड्याळात पाहतो आणि तसाच ताडकन चेअरवरून उठतो. किती वाजले? जान एकटीच घरी आहे. म्हणून तो तसाच झपाझप पावलं टाकत ऑफिसमधून बाहेर पडतो. लिफ्टमधून पटकन खाली पार्किंगमध्ये येऊन कार काढतो आणि तसाच तडक घरी जायला निघतो. सुरुवातीला खूप फास्ट कार चालवत असतो वेद. पण पाऊस पडत असल्यामुळे त्याला जागोजागी कार थांबवावी लागते. अरे यार, किती पाऊस पडत आहे. आता त्याला परिस्थितीचा अंदाज येतो. अजूनही मुसळधार पाऊस कोसळतच होता. त्यामुळे सर्वत्र पाणी पाणी झाले होते. जान्हवी घरी एकटीच आहे आणि ती म्हणत होती मला एकटीला भीती वाटते. आता तिचे बोलणे आठवून कधी एकदा तो त्याच्या जानला पाहतोय असं झालं त्याला. जान फार्महाऊसवर नसती तर वेद ऑफिसमध्ये राहिला असता.
पण आता त्याला जानची चिंता वाटत होती. ती बोलत होती नको जाऊ, पण मी तिचे काही एक न ऐकता आलो. आता एकटी काय करत असेल ती? तिचा चेहरा किती नाराज झाला होता. त्याचं हृदय तिच्या आठवणीत तळमळू लागलं होतं. तो मनातच, जान तू ठीक असशील ना? सकाळी मी खूप रूड वागलो तुझ्याबरोबर, मला तसं नाही वागायला पाहिजे होतं तुझ्यासोबत जान. पण तू तुझ्या बापाचा विषय नको काढायला हवा होतास. आत्तापर्यंत तुला कळायला हवं होतं तुझ्या बापाचा विषय काढल्यावर मला खूप त्रास होतो आणि तू नेमकं तेच केलंस. म्हणून मी इतका रागावलो होतो जान. सॉरी जान, पण प्रत्येक वेळी तुझ्या बापाच्या वाईट कर्मामुळे मला तुला त्रास द्यावा लागतो. तुला त्रासात पाहून मलाही खूप त्रास होतो जान. माझंही लक्ष लागत नाही कशात. नुसती तुझीच ओढ लागते मला जान. तुझ्यात तर मी गुंतत चाललो नाही ना जान? पण नाही, नको, मला तुझ्यात गुंतायचे नाही. तुझ्या बापावर असलेल्या माझ्या रागामुळे तुला मी नेहमीच दुखवत आलोय आतापर्यंत. पण आता नाही, तुझ्यात गुंतून मला आयुष्यभर तुला त्रास द्यायचा नाही. मला आता तुला आनंदात पाहायचे आहे. तुझी काहीच चुकी नाहीये. तू किती निरागस आहेस, अगदी लहान मुलीसारखी. तू बोलली होती सकाळी, मला माझ्या आई-वडिलांची खूप आठवण येते. घाबरू नको जान, मी उद्याच सोडेन तुला तुझ्या घरी कायमचे. वेद त्याच्या विचारातून बाहेर येतो. कारने ट्रॅव्हलिंग करणं शक्य नाही त्याला समजते आणि त्याला काहीही करून लवकर जान्हवीपर्यंत पोहोचायचे होते. तो एक कॉल करून जेट त्याच्या लोकेशनला बोलवतो. काही वेळानंतर आता वेद जेटमध्ये बसला होता. मुंबईतून कर्नाळा अभयारण्याच्या आसपास असलेल्या जंगलातील फार्म हाऊसवर चालला होता तो. रात्रीचे आठ वाजले होते. तो पोहोचतो फार्म हाऊसवर. लाईट गेलेली असते. पूर्ण अंधार असतो. ते पाहून मनातच धस्स होतं त्याच्या, जानच्या विचारांनी. किती घाबरली असेल ती? तिला थोडी या सर्वाची सवय आहे. तो पटकन मेन डोअर अनलॉक करून नेहमीप्रमाणे नाही तर नेहमीपेक्षा जास्तच झपाझप पावलं टाकत त्याच्या बुटांचा ताड ताड आवाज करत बेडरूमचा दरवाजा उघडतो. दरवाजातून मोबाईलची लाईट समोर पकडतो. जान्हवी दोन्ही गुडघ्यात डोकं ठेवून रडत बसलेली असते. तिच्या मुसमुसत रडण्याचा आवाज ऐकून त्याच्या काळजात चरकन कळ येते. मनातच, काय अवस्था करून घेतली आहे जानने.
मोबाईलच्या लाईट आणि दरवाजाच्या आवाजामुळे जान्हवी गुडघ्यातून तिचं डोकं वर करते. समोर पाहते तर तिचा वेद असतो. सर्व मनातील भाव भावना दाटून येतात. काय बोलू, किती बोलू वेदना असं होतं तिला. घाबरलेलीही आणि रागावलेलीही असते ती. पण वेदही तिच्या काळजीने सर्व भान विसरून तिच्याकडे, त्याच्या जानकडे धावत आलेला असतो तो. आज पहिल्यांदाच वेद तिला तिच्या नावाने आवाज देतो. जान्हवी. त्याच्या तोंडून ती तिचे नाव ऐकून बेभान होत तशीच त्याच्याकडे पळत येते आणि त्याला घट्ट बिलगते. त्याच्या मिठीत असते त्याची जान आता. तिचं हृदय त्याच्या हृदयाला भिडलेलं असतं. तिच्या हृदयाची लयबद्ध धडधड तो ऐकत असतो आणि त्याच्या हृदयाची ती. ती रडतच अजूनच त्याला घट्ट मिठी मारून त्याच्या पाठीवरून हात फिरवत असते. तिच्या हळुवार स्पर्शाने रोमांचित होत वेदही त्याचे हात तिच्या पाठीवर गुंफतो. दोघेही एकही शब्द न बोलता बेभान होऊन एकमेकात हरवून आतूनच एकमेकांची मिठी अनुभवत असतात. वेळ संध्याकाळी सहा वाजता. इन्स्पेक्टर मोहिते माधवरावांना कॉल करतात. हॅलो माधवराव, जान्हवीताई कुठे आहेत ते लोकेशन आम्हाला कळलं आहे. तुम्हाला पाठवतो. तुम्ही ताबडतोब तिथे या. माधवराव कुठे आहे ते विचारतात. सांगा आम्हाला लवकर. इन्स्पेक्टर. गोवा पनवेल हायवेच्या बाजूला कर्नाळा अभयारण्य आहे. तिथून आतमध्ये दाट जंगलात एक फार्म हाऊस आहे, तिथे आहेत जान्हवीताई. खबर पक्की आहे का? माधवराव बोलतात. हो, आम्ही स्वतः सॅटेलाईटचा वापर करून त्यांचं लोकेशन ट्रेस केलं आहे. बाहेर मुसळधार पाऊस चालू आहे. आपल्याला तिथे पोहोचण्यासाठी जेटने जावे लागेल. तेथील नद्या नाले पाण्याने तुडुंब भरून वाहत आहेत. माधवराव बोलतात, ठीक आहे, आम्ही ताबडतोब निघतो. हो, आम्ही तयारीतच आहोत, तुम्ही आम्हाला जॉईन व्हा. माधवराव हो बोलतात आणि तसेच निघतात. माधवराव आणि इन्स्पेक्टर फार्म हाऊसवर पोहोचतात. बंदुकीच्या साहाय्याने फार्म हाऊसचा दरवाजा उघडतात इन्स्पेक्टर. बाहेर मुसळधार पाऊस असल्यामुळे तसेच जान्हवी आणि वेद एकमेकांच्या मिठीत हरवून गेल्यामुळे डोअर ऑन करण्यासाठी बंदुकीतून निघालेल्या गोळीचा आवाज वेद जान्हवीला आलेला नसतो.
इन्स्पेक्टर आणि माधवराव सर्वत्र नजर फिरवत बेडरूमकडे जातात आणि त्यांना दरवाजातच वेद आणि जान्हवी एकमेकांना कडकडून मिठी मारून आहेत ते दिसतं. माधवरावांचा राग विकोपाला पोहोचतो. ते मोठ्याने जान्हवी म्हणून ओरडतात. जान्हवी आणि वेदही असा अचानक आलेला माधवरावांचा आवाज ऐकून दचकतात. दोघेही आता भानावर येत एकमेकांच्या मिठीतून विलग होतात. माधवराव रागातच जान्हवीसमोर जाऊन जान्हवीच्या खाडकन कानाखाली देतात. जान्हवी बाबा बोलतच असते. तर माधवराव काही बोलू नको तू, तुझ्या काळजीने आम्ही तुला किती शोधलं, तरी वरून घरी वरुण किती काळजी करत आहे तुझी. आणि तुझी आई तर काही खात पीत नाही, सलाईनवर आहे. आणि तू इथे मजा मारत आहेस, ह्याला मिठ्या मारत आहेस तू. तू विसरलीस का तुझं लग्न सागररावांसोबत होणार आहे ते? पण बाबा जान्हवी पुन्हा काहीतरी बोलू पाहते तसे माधवराव परत एकदा जान्हवीच्या कानाखाली द्यायला हात उचलतात. तसा वेद पटकन पुढे होऊन माधवरावांचा हात पकडतो. माधवराव गरजतात, तुझी इतकी हिंमत, आमचा या माधवरावांचा हात पकडतोस? तुला तर मी सोडणार नाही. वेदच्या हातातून त्यांचा हात हिसकावून घेतच बोलत असतात माधवराव. इन्स्पेक्टर माधवराव जोरात आवाज देतात. इन्स्पेक्टर तर चाटच पडलेला असतो वेद सरदेशमुखला पाहून.